नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार आहे. केंद्र सरकारनं विविध राज्य सरकार आणि राजकीय पक्षांबरोबर केलेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराला अंतिम रूप दिलं. करांच्या 4 स्तर प्रणालीच्या या व्यवस्थेमुळे संपूर्ण देशात वस्तूंच्या किमती आता एकसमान राहतील. आज मध्यरात्री 12 वाजता संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये जीएसटीच्या शुभारंभाचा कार्यक्रम होणार आहे. काँग्रेस, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, डावे पक्ष, द्रमुक, तृणमूल काँग्रेस या राजकीय पक्षांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान या राजकीय पक्षांनी बहिष्काराच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. रिझर्व्ह बँकेची कार्यालयं NEFT, RTGS या निधी हस्तांतरणासाठी उद्या म्हणजे 1 जुलैला खुली राहणार आहेत. आर्थिक व्यवहारासाठी जुलै ते जून हे रिझर्व्ह बँकेचं वर्ष असतं आणि 30 जूनला व्यवहारासाठी बँक बंद असते. ती यंदाही बंद होती. मात्र 1 जुलै म्हणजे उद्या व्यवहार सुरू राहणार आहेत. त्यामुळे आज मध्यरात्रीपासून जीएसटीची अंमलबजावणी होणार असल्यानं या प्रक्रियेत सहभागी व्यापाऱ्यांना आपले व्यवहार सुरळीतपणे करता येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असून त्यांनी आज आरावली जिल्ह्यात मोदासा इथं 2 योजनांचा शुभारंभ केला. या जिल्ह्यात 552 कोटी खर्च करून 2 पाणीपुरवठा योजना राबवल्या जाणार आहेत. याचा लाभ 8 लाख रहिवाशांना मिळणार असल्याचं सांगून मोदी पुढे म्हणाले की जलसिंचनाच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गुजरातमधल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे पाणीपुरवठा केला जाईल. पाणी बचतीसाठी लोकशिक्षण आवश्यक असल्याचंही मोदी यांनी स्पष्ट केलं. मोदासा इथल्या नियोजित बस आगाराचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते झालं. हे बस आगार विमानतळांसारखं भव्य आणि स्वच्छ असणार आहे. मोदासा इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या वास्तूचं उद्घाटनही मोदी यांच्या हस्ते आज झालं. अमेरिकेनं 6 मुस्लिम देशांसाठी नव्यानं व्हिसा नियम जारी केले आहेत. अमेरिकेत कोणी नातेवाईक असतील तर किंवा अमेरिकेशी व्यापारी संबंध असतील तरच या 6 देशातले नागरिक अमेरिकेत येऊ शकतात असं या नव्या नियमात म्हटलं आहे. Iran, Libya, Sudan, Somalia, Syria आणि येमेन या 6 मुस्लिम बहुल देशांच्या नागरिकांवर ट्रम्प सरकारनं प्रवेशबंदी घातली होती. मात्र अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं या आदेशाची अंशतः अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिल्यानंतर नव्याने निकष बदलण्यात आले. आता या 6 देशातल्या नागरिकांना अमेरिकेच्या व्हिसासाठी अमेरिकेतल्या व्यक्तीशी किंवा कंपनीशी संबंध असल्याचं सिद्ध करावं लागणार आहे.
राज्य शासनानं कर्जमाफीचा निर्णय जाहीर केला असला तरी प्रत्यक्ष कर्जमाफी पदरात पडत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी आंदोलनाची वज्रमूठ तशीच ठेवावी, असं आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. जालना तालुक्यातल्या रामनगर इथं कर्जमाफीवर ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना मिळणारी कर्जमाफी किती प्रमाणात यशस्वी होते यासाठी ठाकरे राज्यभर फिरून शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. खासदार चंद्रकांत खैरे, पर्यावरण मंत्री रामदास कदम, परिवहन मंत्री दिवाकर रावते यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. समृद्धी महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत त्यांना योग्य मोबदला मिळवून देऊ, असं आश्वासनही उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिलं. राज्यात वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत 4 कोटी वृक्ष लागवड मोहीम राबवली जात आहे. अमरावतीत आज या मोहिमेची सुरुवात वृक्षदिंडीनं झाली. जिल्हाधिकारी अभिजित बांगर यांच्या हस्ते दिंडीचं पूजन झालं. शहरातल्या प्रमुख मार्गावरून दिंडी जाताना वृक्ष लागवडीबद्दल जनजागृतीही करण्यात आली. विद्यार्थी, विविध सामाजिक संस्था या दिंडीमध्ये सहभागी झाल्या होत्या. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक मर्यादित षटकांच्या कालच्या दुसऱ्या सामन्यात भारतानं वेस्ट इंडिज संघावर 7 गडी राखून विजय मिळवला. विजयासाठी आवश्यक असलेल्या 184 मंथानानं कर्णधार मिताली राजसोबत संयमी खेळी करत डावाला चांगला आकार दिला. स्मृतीनं 108 चेंडूत 106 धावांची नाबाद शतकी खेळी केली. तिला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. पहिल्या सामन्यातही भारतानं इंग्लंडवर 35 धावांनी विजय मिळवला होता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.